नमस्कार, मी डॉक्टर भरत राठोड. आता आपण आहोत तुळजापूरमध्ये. हा माझा दुसरा पेशंट आहे आजचा. तर इथे आपण एक काका आहेत, काकांचं नाव आहे फत्तू नबी मुलानी. ओके, हे मला वाटतं तुम्ही तुळजापूरचेच का?
सलगरा ड्युटी, सलगरा ड्युटी.
कुठे कुठे आलं ते? ओके, तर तुळजापूरपासून जवळचेच पेशंट आहेत. ह्यांना सुद्धा गेले आठ वर्ष दोन्ही पायामधली ताकद म्हणजे लोअर लिंब पूर्ण वीक आहे आणि ॲक्च्युली ह्यांचं आठ वर्षापूर्वी स्पाईन सर्जरी झालेली आहे, सर्वायकल आणि लंबर म्हणजे पाठ आणि मान दोन्ही ठिकाणी त्यांची मोठी सर्जरी झालेली आहे, लॅमिनॉक्टॉमी झालेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्यांना लघवीचं सेन्सेशन नसतं, त्यांना तिथं युरिन बॅग लावलेली आहे, दोन्ही फूट ड्रॉप आहे, पूर्ण पायाची बोटं जी आहेत ती पूर्ण अशी वाकडी झालेली आहेत, त्यांना सरळ बोटं करून चालता येत नव्हतं किंवा बेडवरनं त्यांना खाली उतरून कुठलंही त्यांचं स्वतःचं काम स्वतः करता येत नव्हतं, अशी अवस्था त्यांची होती असं त्यांच्या फॅमिली आणि ते स्वतः म्हणतायत. काकू, काय काय त्रास होता यांना पूर्वीचा?
तिला मग पायच उचलत नव्हती, समजा दुखत होतं, उठावून उभारायला सुद्धा येत नव्हतं.
दुखत होते. ह्या इथून उचललं दुखत होतं.
उभं राहायला सुद्धा येत नव्हतं.
हां, येत नव्हतं.
हे किती वर्ष झाले?
आता हे बघा की आठ दहा वर्ष झाली तसं.
आठ दहा वर्ष झाले.
हम्म.
त्यावेळेला त्यांचं काही ऑपरेशन वगैरे झालं होतं?
ऑपरेशन मग ती पुन्हा केलं.
पुन्हा केलं.
अच्छा, मग ऑपरेशन केल्यानंतर काही फायदा झाला?
हम्म. मग ते ऑपरेशन का केलं? डॉक्टर काय म्हणला, तुम्ही अंगावर दुखणं घातलंय, सक्सेस झालं तुमचं नशीब, न झालं तुमचं नशीब.
हां हां, म्हणजे ऑपरेशन सक्सेस झालं तर तुमच्या नशिबाने, नाहीतर नाही झालं तरी ओके.
हां हां.
मग काय झालं काय ऑपरेशन केल्यावर?
मग ती काय लघवीची पिशवी निघ नाही, चालता येईना नीट.
म्हणजे ऑपरेशन सक्सेस झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही झालं. हां
ओके, म्हणजे ही अवस्था त्यांची होती. मग ह्यांना आपल्याच टीममध्ये पठाण सर आहेत, फिरोज सर आहेत, जावेद सर आहेत, संतोष सरांच्या टीममधून हे सगळे, उपाडे सरांच्या टीममधून हे लोक आहेत उस्मानाबाद जिल्ह्यातून. तर मग पुढे काय फायदा झाला तुम्हाला? आता आपला औषधी तुम्ही चालू करून किती दिवस झाले?
एक महिना.
एक महिना झाला पूर्ण,
हां, महिना झालं, पूर्ण
पूर्ण महिना.
आणि दुसरा महिना आता चालू आहे.
एक महिना. हां.
ओके मित्रांनो, समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीच्या माध्यमातून आम्ही इथं आलेलो आहोत. माझं नवजीवनचं इथं तुम्हाला हे प्रिस्क्रिप्शन दिसतंय. ह्या याच्यामध्ये आम आपण त्यांना सेवन वंडर आर्थो विटामॅक्स हे चालू केलेलं आहे. एक महिना पूर्ण झाला, दुसरा महिना चालू आहे. मग ह्या औषधीच्या माध्यमातून किंवा ह्या प्रॉडक्टच्या माध्यमातून त्यांना आलेला जो रिझल्ट आहे तो काय आहे? आता आता परिस्थिती काय आहे तुमची?
आता जरा मी हे काय म्हणाले, औषध खाल्लं तसं जरा फरक पडलाय,
कसा फरक पडला? आता चालता वगैरे येते त्यांना?
जरा चालाल ती.
ओके,
चालायचं नाही, तोंदरा होता.
आणि हे पाय का असली मोठी मोठी होती पाय सुजून मोठी, ही मान ही समजा सूज पूर्ण अंगावर सूज होती यांच्या, कमी झाले सूज, एकदम कमी झाले.
सूज होती पायामध्ये. हां, आता कमी झाली. पायाची बोटं कशी झाली आता पूर्वीच्या तुलनेमध्ये?
आज सरळ व्हायला ती आता. ही तर का ही बोटा अशी होती समजी,
सरळ व्हायला.
सगळी वाकडी होती, आता सरळ व्हायला लागली.
वाकडी होती, सरळ व्हायला ती.
तर हा जो रिझल्ट आहे एकदा चालून दाखवाल का जरा मला?
आणि ऑपरेशन ऑपरेशन बी करायचं नव्हतं, पण ह्यांची लघवी बी न संडास बी बंद झाली होती म्हणून ऑपरेशन केलं.
काठी द्या त्यांची, काठी काठी. हां, बंद झाली होती, आता सगळं होत आहे म्हणजे.
हं.
ओके, आता काठीच्या आधाराने ते चालायला लागलेले आहे, स्वतःच्या स्वतः चालतायत आणि ही खूप आनंदाची बाब आहे की असे रिझल्ट हे भारतभरामध्ये सगळ्यांना आले पाहिजे. या काका, परत या. थोडं जवळ येऊन काढा ना, असं जवळ पायाचं वगैरे कळतं ना. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि हा भारतभर तुम्ही पसरवला पाहिजे, कारण असे आठ आठ दहा दहा वर्ष बेडवर झोपलेले पेशंट उठले पाहिजे, चालले पाहिजे आणि हे सगळ्या समाजाला कळलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you. Jai Salem.